नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा, शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण आपल्या शेतीसाठी वापरली जाणारी जी रासायनिक खतं आहेत, या रासायनिक खतांची पडताळणी या संबंधीचा व्हिडिओ आपणासमोर सादर करत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग पाहूया रासायनिक खतामधील मुख्य जे अन्नद्रव्य आहे तीन, या तीन मधलं पहिलं आपण आज urea म्हणजेच नायट्रोजन नत्र. हे नत्र खत जे रासायनिक खत आपण वापरतो urea म्हणून, हा urea खरा की खोटा? बाजारामध्ये बोगस खतं बरेचसे काही लोक विकतात आणि शेतकरी फसवला जातो. त्यामुळं आपण जो घेतलेला urea आहे, हा urea खरोखरच urea आहे काय की काही बोगस खत आहे, या संबंधीची माहिती आपणाला या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल. आपण कुठे व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. यानंतरचे व्हिडिओ सुद्धा आपले असेच अभ्यासपूर्ण असतील. यापूर्वीचेही व्हिडिओ आहेत, तेही आपण जरूर पहा. आपल्या शाळा एके शाळा या युट्यूब चॅनलवर साधारणतः 1000च्या आसपास व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत. खेळ, गाणी, गोष्टी, शिष्यवृत्ती परीक्षा, स्पर्धा परीक्षा, शेतीविषयक व्हिडिओ आहेत, रेसिपीचे व्हिडिओ आहेत, इतर काही व्हिडिओ आहेत, औषधी वनस्पतीचे व्हिडिओ आहेत, आपण ते जरूर पाहावेत. चला पाहूया urea खत खरे की खोटे, बोगस, डुप्लिकेट की ओरिजिनल, ह्या ओळखण्याच्या साध्या सोप्या पद्धती आहेत. पहा, आपणाला जो नजरेला दिसणारा किंवा दृश्य असा urea किंवा जाणवणारा urea, या urea हा रंगाने पांढरा असतो, आपणाला माहित आहे.
ओरिजिनल urea हा रंगाने पांढरा असतो, त्याचे दाणे एक समान असतात. जर दाणे लहान मोठे असतील, त्याचा रंग पिवळसर असेल, करडा असेल तर मात्र हा urea हा खोटा असू शकतो. त्याचप्रमाणे युरियाची चव जी आहे किंवा गंध, वास, हा युरियाचा वास हा अमोनियासारखा असतो. जर ओरिजिनल urea नसेल तर त्याला तीव्र स्वरूपाचा, उग्र स्वरूपाचा, विचित्र स्वरूपाचा असा वास येत असेल तर निश्चितपणे हा urea बोगस असेल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे urea पाण्यामध्ये टाकल्यानंतर विरघळतो. खरा urea पाण्यामध्ये पूर्णतः विरघळतो, मिसळतो. जर urea पाण्यामध्ये विरघळत नसेल, तळाशी काही कण शिल्लक राहत असतील तर तो urea बोगस असू शकतो. त्याचप्रमाणे urea तपासण्याची आणखी एक पद्धती म्हणजे युरियाचं जे द्रावण तयार होतं, हे द्रावण पाण्यामध्ये हात घातल्यानंतर पाणी हाताला गार लागतं किंवा थंड लागतं. ही एक चाचणी आपण सहज करू शकतो urea पाण्यामध्ये वापरल्यानंतर, मिसळल्यानंतर. आपण ठिबकद्वारे urea सोडत असतो पिकाला, त्यामुळं पाणी आपण पाहून ओळखू शकता. त्याचप्रमाणे urea तपासण्याची आणखी एक पद्धत आहे, urea गरम करायचे. जर तो एखाद्या भांड्यामध्ये, तव्यामध्ये किंवा पत्र्यावर जर तो गरम केला तर तो वितळतो आणि अमोनिया वायू बाहेर पडतो. खरा urea गरम केला तर वितळतो, त्याचा अमोनियासारखा वास येतो. त्याचप्रमाणे आपण त्याची रासायनिक तपासणी करू शकता. म्हणजे युरियावर जर लिंबू पिळला तर त्याचा फेस तयार होतो. ही सुद्धा एक तपासणी करण्याची पद्धती आहे. शेतकरी बंधूंनो, सर्व प्रकारची रासायनिक खतं घेत असताना अधिकृत विक्रेता जो आहे त्याच्याकडूनच घ्या. त्याचप्रमाणे त्याची जी युरियाची बॅग आहे त्यावर कंपनीचं नाव, ठिकाण, पॅकिंगची तारीख या सर्व गोष्टी आपण तपासून घ्याव्यात, जेणेकरून आपल्या पिकाचं नुकसान होणार नाही. हजारो रुपये किमतीची रासायनिक खतं आपली शेतीचं नुकसान करणार नाहीत. यासाठी हा युरियाची चाचणी वेगवेगळ्या प्रकारे कशी घ्यायची, कोणकोणत्या प्रकारे घ्यायची, की जेणेकरून आपण जे त्या खतासाठी दिलेलं मोल आहे, किंमत आहे, पैसे आहेत, ते वाया जाऊ नयेत आणि आपल्या शेतीचं उत्पन्न चांगलं यावं, यासाठी ओरिजिनल रासायनिक खतच घ्या. व्हिडिओ आपणास नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा आपणास विनंती आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.